Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला असून महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले आहेत. नगर जिल्ह्याच्या घराणेशाहीला खिंडार पाडत सर्वसामान्य जनतेच्या जोरावर निलेश लंके यांनी लोकसभेच्या निवडणुकीत विजय मिळवला आहे. हा माझा एकट्याचा विजय नसून नगर दक्षिणेतील सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा विजय असल्याची भावना निलेश लंके यांनी व्यक्त केली आहे.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार जायंट किलर, एका 50 ते 60 वर्षापासूनच्या राजकीय किल्ल्याला भगदाड पाडून महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी घोषित झालेले आहे.